नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी. आज आपण ज्ञानेश्वरीमधील एक ओवी पाहणार आहोत. जयांचे वाचे पुढा भोजे, नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्त्री बोळगी जे, एक वेळ मुखासी यावया. तो मी वैकुंठी नसे, एक वेळ भानुबिंबीही न दिसे, वरी योगियांचीही मानसे उमरडोनी जाय. परितयांपासी पांडवा मी हारपला गिमसावा, जेथ नाम घोसू बरवा करीती ते माझे. श्री ज्ञानेश्वरांनी गीतेचा सततम कीर्तयंतो माम यतंश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते या प्रसिद्ध श्लोकावर भाष्य करताना ज्ञानी भक्त नवविधा भक्तीपैकी जी कीर्तन भक्ती तिचा अवलंब करतात असं म्हटलं आहे. ज्ञानी भक्तांनी कीर्तन केल्यानंतर त्याचा चांगला प्रभाव पडून पापांचे नावही राहत नाही. कीर्तनामुळे यम आणि दम यांना उतरती कळा आणली असून तीर्थेसुद्धा ओस पडली. कीर्तन भक्तीचा प्रभाव सांगताना ज्ञानदेव म्हणतात की अष्टांग यागां योगांपैकी यम म्हणजे मनोनिग्रह आणि दम म्हणजे इंद्रिय निग्रह यांच्या साह्याने होणारी चित्तशुद्धी आता ज्ञानी भक्तांच्या कीर्तनाने होऊ लागली आहे आणि त्यामुळे यम आणि दम यांचे महत्त्वच राहिलेले नाही. याचप्रमाणे भगवंताच्या नामाच्या घोषाने जगाची दुःखेसुद्धा नाहीशी होतात आणि सर्व जगच ब्रह्मसुख अनुभवते. ज्ञानी भक्तांमुळे पहाट न होताच पहाटेचा उजेड पडतो, म्हणजे ज्ञानाची प्रभात होते. लोकांची मने अद्वैत ज्ञानाकडे लावतात. अमृत सेवन न करताच ज्ञानभक्त नामघोषाच्या अमृताने लोकांना जगवतात. त्यामुळे ते जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतात. भगवंताच्या या नामसंकीर्तनाने हटयोग न अवलंबता मोक्ष मिळतो. शिवाय संकीर्तन हा मार्ग सोपा आहे, तो सर्वांनाच उपलब्ध आहे. वैकुंठ ही आजपर्यंत अवघड असलेली गोष्ट पण नामसंकीर्तनामुळे हे जगच वैकुंठ झाले. भगवंताच्या नामघोषाच्या महात्म्यामुळे सर्व जगच प्रकाशमान झालंय. ज्ञानी भक्त तेजाच्या बाबतीत सूर्यच असतात, पण सूर्यही तेजस्वी असून अस्ताला जातो. त्याचा ताप त्रास देणारा तर ज्ञानी भक्ताचा ज्ञान प्रकाश ताप नष्ट करणारा असतो.
ज्ञानी भक्त मेघांसारखे असतात, म्हणाला तर छिन्न भिन्न होऊन जातात. उलट ज्ञानी भक्त ज्ञानाचा अखंड वर्षाव करून जगावर करीत राहतात, छिन्न तर कधीच होत नाही. पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जे माझे नाव एक वेळा मुखात येण्यासाठी हजारो जन्मसेवा करावी लागते, ते माझे नाव ज्यांच्या वाचे पुढे मोठ्या प्रेमाने नाचत असते. भगवंताचे नाम मुखी यायला पुण्य लागते, पण ज्ञानी भक्त अत्यंत प्रेमाने भगवन नामाचा उद्घोष करीत असतो. पुण्यवान असल्यानेच तो नामघोष ते करू शकतात. आणि त्या ज्ञानी भक्तांच्या नामघोषाचे महात्म्य असं की मी एक वेळ वैकुंठामध्ये नसेन, एक वेळ सूर्यबिंबातही असणार नाही किंवा योग्याच्या हृदयात सुद्धा असणार नाही, अशा रीतीने मी कुठेच सापडत नसेल तर खुशाल मला तेथे पाहावा जेथे माझ्या नामाचा जयघोष चाललेला असेल, तेथे मला अवश्य शोधावा, मी सापडेन, असं भगवंत म्हणतात. आपल्या नामाचा घोष करणाऱ्या ज्ञानी भक्तापाशी आपण हमखास सापडू अशी ग्वाही ते देतात. नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवौ मदभक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. या श्लोकांचाच अनुवाद ज्ञानेश्वर करतात की आपण हरवलो, कोठेच सापडत नसू तर नामघोष करणाऱ्या ज्ञानी भक्तापाशी आपला शोध करावा, खात्रीने सापडू, असे भगवंत म्हणत आहेत. थोडक्यात हरिभक्तीचा भुकेला हेच खरे, नामसंकीर्तनाचा हा गौरवच म्हटला पाहिजे. एकनाथ महाराज म्हणतात, सर्वांठाई ज्याची सत्ता तो भक्ताधीन तत्वतः. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.